लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
एकोणीसशे त्र्याण्णवच्या Mumbai बॉम्बस्फोटातील आरोपी सलीम कुत्ता याच्यासोबत एका पार्टीत डान्स केल्याचा shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेचे महानगर प्रमुख सुधाकर बडगुजर यांचा धक्कादायक व्हिडिओ समोर आल्यानंतर राज्यभर खळबळ उडाली. या पार्टीचे धागेदोरे शोधण्याचा पोलिसांकडून प्रयत्न केला जात असून या पार्टीत भाजपचा माथाडी कामगार संघटनेचा शहराध्यक्ष व्यंकटेश मोरे यांचाही समावेश असल्याचं आता समोर येत आहे. अंडरवर्ल्ड डॉन दाऊद इब्राहिम याचा हस्तक असलेला सलीम कुत्ता पॅरोलवर असताना सुधाकर बडगुजर यांच्या पार्टीत सहभागी झाल्याचं व्हिडिओमध्ये दिसून येत आहे. या संपूर्ण प्रकरणाची एस I T चौकशी केली जात असून नाशिक पोलिसांकडून देखील कसून तपास केला जातोय. पार्टीतील या व्हिडिओमध्ये दिसून येत असलेल्या बहुतेकांची चौकशी आतापर्यंत करण्यात आलेली आहे. दरम्यान व्हिडिओमध्ये नाचताना दिसत असलेल्या बडगुजर यांच्या पाठीमागेच भाजपचा व्यंकटेश मोरे उर्फ व्यंक्या मोरे हा देखील नाचताना दिसून येत असल्यानं पोलिसांकडून त्याची देखील चौकशी केली जाण्याची शक्यता आहे. व्यंकटेश मोरे हा गुन्हेगारी पार्श्वभूमीचा असून त्याच्यावर आतापर्यंत अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे कुठल्याही क्षणी पोलिसांकडून त्याची चौकशी केली जाण्याची शक्यता आहे. दरम्यान सुधाकर बडगुजर यांचा व्हिडिओ समोर आल्यानंतर भाजप आमदार नितेश राणे यांनी अनेक गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले आहेत. त्याचबरोबर पालकमंत्री दादा भुसे यांनी देखील आरोपांची राळ उठवून दिली. आता भाजप पदाधिकाऱ्याचाच पार्टीत सहभाग असल्याचं समोर आल्यानं विरोधी गटाकडून देखील आरोप केली जाण्याची शक्यता आहे. तुषार ढेपले, nashik news, Nashik.